मध्ये हर. आज आमचा नर्मदा पायी परिक्रमेचा बेचाळीसवा दिवस चालू झाला आहे. तर बडवामधून आम्ही सहा वाजता निघलो आहोत. थोडं जंगल आहे, जंगल म्हणजे रोड आहे, पण झाडं झुडपं तुम्ही पाहू शकता आजूबाजूला. भीती नाही आहे काही, गाड्या वगैरे जातात, सागाची झाडं, म्हणजे फक्त अंधारात निघायचं नाही एवढंच, कारण वन्य प्राणी असतात बाहेर. हां, वातावरण पहा, असलं भारी वाटतंय ना. प्रदूषणाचा तर विषयच नाही इकडे. आजारी पडत नाही, काही नाही, काही नाही. एवढं छान मोकळी हवा, मसाल्याचं खाण्यात येत नाही, बाहेरचं काही जंक फूड्स नाही, काही नाही, मस्त एकदम.
आगे आपको अगर चवन ऋषि आश्रम होते हुए जाएंगे तो फिर पाँच किलोमीटर बाद मिलेगा.
थोडं पाणी दे.
हाँ, पानी है पर्याप्त.
नर्मदे हर. हा, मस्त जंगल चालू आहे, निवांत चालले आहे. रोड आहे, काही टेन्शन नाही. मम्मी आहे मागे. हो, वातावरण पाहू शकता कसलं भारी वाटतंय, फ्रेश वातावरण. सकाळचं रन लवकर, डिस्टन्स लवकर कव्हर होतं. बडवामधून थोडं जंगल चालू होतं. वातावरण पहा, हा खूप भारी वाटतंय. इकडे सागाची बेलाची झाडं आहेत, जंगलच आहे, तर जंगलमधून रोड पण आहे. एकटी आहे, मम्मी मागे आहे, बट कसली भीती नाही आहे. नर्मदा मैया कसलाही त्रास होऊन देत नाही. तुम्ही एकटे चला, रानातून चला, जंगलातून चला. हो, हे पहा सामान.
नर्मदे हर. बडवापासून आम्हाला जंगल लागलं आहे. तर आम्ही आता बारा किलोमीटर आलो आहोत पुढे. आता इकडे एक आश्रम आहे जंगलमध्ये, तुम्ही पाहू शकता आजूबाजूला पूर्ण. एक मिनिट. खूप छान वातावरण आहे, प्रदूषण नाही, गाड्यांचा आवाज नाही, खराब पाणी नाही, असं फ्रेश वाटतंय ना. मागे मम्मी आहे. बेचाळीसवा दिवस आहे पायी नर्मदा परिक्रमेचा. हे पहा वातावरण सगळं. कच्चा रोड आहे पण छान वाटतंय. पक्ष्यांचा आवाज, शांतता, मनशांती, खूप वेगळा अनुभव आहे नर्मदा परिक्रमेचा. इकडे आजारी पडत नाही मेन म्हणजे. मसाल्याचं खाण्याचं येत नाही, प्रदूषण नाही, गाड्यांचे आवाज नाही, काही नाही, काही नाही. छान एकदम. नर्मदे हर.
नर्मदे.
चला. हे पहा पाण्याचा आवाज. सॉक्स काढ. इकडून इकडून जावं लागेल नाहीतर.
असे नद्या लागतातच मध्ये मध्ये, जंगलांमध्ये म्हणा, रोडने म्हणा. सवय झाली आता परिक्रमेमध्ये. असं शुद्ध पाणी पहा, किती नितळ पाणी आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. हे पहा, जंगलमध्ये हे आश्रम आहे, श्री महर्षी च्यवन ऋषी उदासीन आश्रम, महोदरी. बडवा बडवापासून निघलं की अकरा बारा किलोमीटरवर असेल. सरळ यायचं, मध्ये शूलवाणी गाव म्हणून आहे, तिकडे नाही वळायचं. सरळ आलं की पुढे आले की चार पाच किलोमीटरवरती एक राईट आहे जंगलातून, जो आत्ता आम्ही आलो आहेत पाण्यातून वगैरे, तर पुढे लगेच आश्रम आहे.